सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
मी पण रेड घातलंय, मॅच होतंय. ते पण रेड लई आंबट लागत होतं.
एक Marathi माणूस पुढे जातोय कुठेतरी.
बघायला यायला अजून अजून एक तास आहे.
आणि हे कसे ओळखता मला?
हे माझे फ्रेंड्स आहेत.
तर चांगलं वाटतंय की लोक माझे ब्लॉग बघतात. असंच प्रेम द्या मला, एवढंच बोलायचंय पूर्ण Waikaraंना. Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही आलोय फुलेनगरच्या बगाडाला. तर माझ्यासोबत आहे दीप आणि बगाड खूप तिकडे आहे. आम्ही डिसाईड केलं, आम्ही पहिले डिसाईड केलं की पहिले देवाच्या पाया पडूया. तर आम्ही काळूबाईच्या पाया पडायला चाललोय देवळात, कारण की आता तिथं गर्दी नसणार आहे आणि आम्ही आत्ता जर तिथे गेलो तर आम्हाला पाया नीट पडायला भेटेल. सो पहिलं पाया पडणार आणि मग तुम्हाला बगाड दाखवतो, ठीक आहे. आणि मंदिर पण दाखवतो आणि आज काय काय करतोय आम्हाला ते तुम्हाला समजेल. आम्ही आज काय काय करणार आहे ते तुम्हाला समजेलच. स्टेट तुम्ही बगाड तिथं बघू शकता, दिसत असेल तर. इकडे जाऊन आधी पाया पडूया. इकडे मंदिर आहे, गर्दी आताशी व्हायला सुरुवात झाली आहे. सो तुम्हाला मी पहिले मंदिर दाखवतो. तो हे आहे मंदिर, तुम्ही बघू शकता. आणि मंदिरापाशी गर्दी नाहीये. बोल, यांचं फोटोशूट चाललंय छान. मंदिराचं एंट्रन्स दाखवू नाहीये सगळं. हा चल या आता माझ्या पाठी. दिसत नाही का तुला? पाय पडत नाही, काय करू मी आता? असं दिसतो इथलं घुसतो मी. एक मिनिट बा. तो पाया पडून झालंय आपलं, तुला बाहेर जाऊया. लुक दाखव माझा, कसं वाटतंय? तो आता आम्ही बगाडाकडे जाणार आहे थोड्या वेळाने. तुम्हाला बगाड दाखवतो, तिथली गर्दी दाखवतो, सगळ्यात दिसेल तुम्हाला थोड्या वेळाने. माझ्या स्कूलमधली भरपूर लोक, म्हणजे शाळेतली लोक, म्हणजे पहिली दुसरी तिसरी चौथी वर्गातली जी मुलं मुली होते ना, ती मुलं मुली येऊ शकतात.
हा का, घे ना शूट त्याला, घे घे जवळ जा त्याच्या. बगाडाचा मान आहे हा. बोल की. हा,
ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
अरे बास बास. चल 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 चल, बास झालं आता, चल तिकडं.
ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल
ए शुभम, ते पोराला सांग ते कलर फेकते बघ. मन
ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल त्या भाविकांनी माईक पाशी येऊन देणगी द्यावी.
तो फेकला कलर.
देणगी Fulenagar यात्रा बघायला पाहण्यासाठी आलेल्या सर्व भाविक
चल चल, टीका लाव. बोल आता बगाडाबद्दल काय बोल, हातात पकडून बोल, शूट करते का? बोल बगाडाबद्दल.
ग्रामस्थ मंडळ व शाबा ग्रामपंचायत आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
माझा मित्र हनुमान उर्फ हनी आम्हाला दिसला आता लांबून.
बावधन, कवठे, सुरूर, पांडे या ठिकाणाहून आलेल्या सर्व बगाड प्रेमी लोकांचं ग्रामस्थ मंडळ फुलेनगर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे.
Fulenagar bagad yatra बघायला आलाय तो. मला खूप आनंद झाला त्याला बघून, म्हणून त्याला म्हणलं इकडे ये जरा, त्याला गुलाल लावायचा आहे. तुम्ही जरा बघू शकता.
लक्ष नव्हतं तुमचं.
मॅचिंग मॅचिंग
हा रेड घातलाय आपण, बरोबर बरोबर.
मला यायला पाहिजे आमचा व्हिडिओ.
बोला बोला, काय बोलणार आहे?
हाय, आम्ही आलो इथे काळूबाईच्या यात्राला, बगाडला आलोय, मस्त, खूप छान आहे.
कसं वाटतंय?
आणि आमचा आणि आमचा फ्रेंड भेटलाय हनी, मॅचिंग मॅचिंग your friend सगळे Red matching matching matching.
इथलं दिसा ना मी. हा रेड घातलाय, येस मी पण रेड घातलंय, मॅच होतंय. आणि ब्लॅक पण आहे ना मॅच, रेड अँड black बोला.
Black हो. हे आमचा व्हिडिओ टाक. चल, बाय बाय.
हा टाकतो, बाय.
हॅलो.
एवढंच बोलणार.
नाही काय, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजून काय बोलायचं? मला काय माहित नाही.
बस त्याचं फक्त एवढंच आहे का सबस्क्राईब करा. इकडे, इकडे. इकडे, इकडे. मित्र भेटलाय आपला बगाडाला आलेला. बोल आता, काय बोलणार?
अरे काय बोलणार रे भावाच्या आमच्या आता मला वाटते साठ हजार पंचावन्न झाले, साठ होतील आता लवकरच.
पंचावन्न झाले. हा हा साठ होतील लवकरच.
हंड्रेड केच लवकरच पूर्ण करा टार्गेट मित्राला माझ्या.
येस येस, लवकर चॅनल जाऊन सबस्क्राईब करा आणि हंड्रेड के पूर्ण करायचं, आपल्याला सिल्वर बटन पाहिजे.
आणि पाठवलेले सगळे व्हिडिओ शेअर करा आणि नक्की पहा आणि सबस्क्राईब करायला सांगा.
अरे बास बाय,
आपल्या तर एक Marathi माणूस पुढे जातोय कुठेतरी, मोठा करा आपल्या माणसाला. आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन कंटेंट घेऊन येऊच, नक्की चांगले चांगले कंटेंट घेऊन येणार आम्ही तुमच्यासाठी, भरपूर येणार आहे असणारे, भरपूर कंटेंट मध्ये असणारे आम्ही.
बरोबर एकदम बरोबर. अजून पुढे कंटेंट येणार आहे, ज्यात ऋत्विक पण आपल्यासोबत असणार आहे. हा
आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या हानीला खूप पुढे न्यायचंय हे नक्की विसरू नका.
लवकरच. लोक म्हणजे बळानं बोलायला लागले तुला.
नाही नाही बळण नाही नाही आम्ही आता जस्ट जत्रेमध्ये भेटलेले, बळण काय बोलायला बोलायला लावलेलं नाही.
हा
आणि कंटेंट आमचे चांगले असतात, असू दे फिरून ये.
येऊ का मग जरा फिरून? हा डेफिनेटली टाइम एन्जॉय करतो फॅमिली सोबत. येऊ का सर?
दादा दादा बोल, काय बोलणार आहेस? बोल, काय बोलणार आहेस? काय बोलतो? काय बोलणार आहेस? काय बोलणार आहेस?
बोल बोल.
बोल बोल, काय बोलणार आहेस तू?
आम्ही काळेश काय?
आम्ही खायला घेतलं तू?
हो, खाल्ले म्हणा आम्ही, गोळा खाल्ला म्हणा, गोळा खाल्ला म्हणा.
खायला घेतलं? काय खाल्लंस? पैसे दिले का पप्पांनी?
दिले म्हणा. बोल की.
हा.
किती दिले? बोल की. अरे माईक आहे तिथं, बोल की. लाजते का त्याला?
लाजतंय, सोड, जाऊ दे, त्याला बोलायला येत नाही. अशा टायमिंगला लाजतो लय तो.
आमची काळेश्वरी या अं, देवीची Bagad Yatra आहे आज. याबद्दल तुम्हाला खूप काही मी सांगू शकतो.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
बगाड बगाड्याला बगाड्याला येणं अजून अजून एक तास आहे. आता अजून सगळे आमचे कार्यकर्ते सगळे लांब आहेत, मी एकटाच इथं आहे तुमच्या समोर. थोड्या उशिराने सगळे कार्यकर्ते जमा होतील इथे, मग आपण मोठा आनंद घेऊ शकतो सगळीजण. हा, आता तुम्हाला खाण्यासाठी काय स्पेशल?
गाड़ी स्टार्ट कर.
सो दीपनं मला मंचुरियन सांगितलं, मंचुरियन तर मंचुरियन खाणार आहे आम्ही. हा, क्वालिटी काम. हे अरे कुठं चाललोय आपण? कुठं? ज्यांनी धरा पाहिजे ते नाही धरत. होय, मी काय म्हणतोय, होय दी दीप दीप ज्यांनी धरलं पाहिजे ती नाही धरत आहे, नको तेच धरतील. सो असा एक टूर घेतलाय आपण आतला. सगळी लोक दिसणार आहेत लोकांना युट्यूब चॅनल.
ॲडव्हान्स भेटला.
एक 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 तरी ऍडव्हान्स भेटला आपल्याला. या असं हीच व्हिडिओ कामाची होती आपल्या.
असा असा ॲडव्हान्स पाहिजे कार्यकर्ते. हो का, अजून एक बघायला लागला.
हा, कुठे कुठे कुठे? हा,
जायचं मला अख्ख्या ह्याच्यामध्ये मला भरपूर फिरून आलो, पण इथंच टेस्ट क्वालिफाय
कुठंच मला मजा नाही आली, पण इथं मजा आली. तर मा- माझी ओळखीची कुठे गेली सगळी?
मी झाले बघायला लक्ष डोळत्यात.
हेच दुकान जिथं आपण मंचुरियन खाल्लं होतं. <laughs> इकडून बगाड येणार, इथून बगाड येणार आणि मंदिरापाशी येणार, मंदिराला राऊंड मारणार आणि त्यानंतर बगाड्याला मंदिरापाशी मंदिरात नेणार पाया पडायला काळूबाईच्या. आणि हे काळूबाईचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. वाजवा वाजवा ना एकदा. ते पण रेड कलरचे, ते पण रेड कलरचे.
ते पण रेड कलरचा आहे. मस्त मी एन्जॉय करते.
हा आता वाजवा. आता मी पण रेड दिसतोय ना, आता मी पण रेड दिसतोय, खाली ब्लॅक आहे.
आली आली सिया आली. आणि काय बैल बैला मागं लागायची.
आलीच मगाशी आमची बैल.
I mean मी काय म्हणते माहिती का, रेड कलरचा
अच्छा पहिलं आमच्या मागे लागतील बोलले. अजून ते की तुमच्या मागे वाजवा. अजून काय, अजून काय? भारी आहे, मॅच होतोय आपल्याला, पण खरंच मॅच होतोय बघ. प्रॉपर असं ठरवून आल्यासारखं वाटतंय. माझे ब्लॅक पॅन्ट, गॉगल पण ब्लॅक आहे, माझा रेड आहे. तोच बोल बोल. ही आमची गँग चिल्ली पिल्ली सगळी.
उभं राहा की नको पहिला माझ्याकडे.
बोल किशोर काय?
काय बोलू?
अरे ब्लॉग मध्ये दिसणारच माझ्या, तू काय बोलणार नाहीयेस. बघाडे तुमचं जत्रा आहे आज, काय वाटतंय तुला? हा लाल शर्ट आहे भावा माझा, घेतला बघ व्हिडिओ, बस खुश.
हॅलो,
इकडे माहितीये का आता प्रॉब्लेम आहे मला.
तोच की मग डायरेक्ट डिस्कनेक्ट केल्यावर प्रॉब्लेम येणार ना. गिम्बल ह्याला कनेक्ट आहे.
हा
मला काय ही ही आमची सोनी.
कशी ओळखते?
हा ही कशी ओळखती?
अरे तू कशी ओळखते मला?
ही मामाची मुलगी.
तुम्ही नाही ओळखलं मला,
मामाची पोरगी आहे?
हा
तुम्ही नाही
कुठल्या मामाची मुलगी?
ती नाही लागलं.
ओळखलं, मी तुम्हाला ओळखलं.
नाही ओळखलं मी.
ताईची मुलगी मोठी दहावीला असेल.
होय. आणि हे कशी ओळखता मला?
हे माझे फ्रेंड्स आहेत.
हिच्या
फ्रेंड असते का?
हा माझे फ्रेंड्स आहेत या.
ओके, म्हणजे तू भाची लागलीस का? म्हणजे ही माझी भाची आहे.
हो.
ओके ठीक आहे. त्याला बोल इकडे घे जरा, घे घे इकडे. असं असं कर, असं कर. मस्त जा.
तुमच्यावर एक सेल्फी काढू शकतो.
हा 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 ओळखता का तुम्ही मला?
खूप मोठी फॅन आहे.
हा ओळखता तुम्ही मला?
येस, ऑफकोर्स. तुम्हाला कोण नाही ओळखणार.
नाही वळव तिकडे चल.
ए ते बघ, ते फोटो काढायचं बोलतो. इथे या, इथे इथे. होय, मी मला वाटलंय काहीतरी, म्हणलं मी आता बोलू का नको, मग मी काय बोललो.
आता माहित पाहिजे भाई.
सो इथे मला कमसे कम दोघं तिघं भेटली जे मला ओळखतात, ज्यांनी माझे ब्लॉग बघितलेत आणि त्यांनी माझ्यासोबत सेल्फी काढला एवढ्या गर्दीत. ते छान वाटलं, मस्त वाटलं. म्हणजे भरपूर लोकांपर्यंत माझे ब्लॉग पोहोचतायत, भरपूर लोकांपर्यंत माझे रील्स पोहोचतायत. जरा चांगलं वाटतंय, जरा चांगलं वाटतंय की लोक माझे ब्लॉग बघतायत. तर असंच प्रेम द्या, मला एवढंच बोलायचंय पूर्ण वाईकरांना की वाईतलाच आहे मी, आणि बाकीच्यांना पण सांगतो की असंच प्रेम द्या, सपोर्ट करा, बस एवढंच बोलायचं. ए यार इकडे जाणार आपल्याला, तिकडे जावं लागेल. मंदिरावर जाऊ का? ते मंदिरावर जातो मी. बोलणार आहेस का काय? बोल काहीतरी, काय बोलणार आहेस? <laughs> जाऊ दे, तू विचार कर तोपर्यंत.
हा दोन मिनिटं, दोन मिनिटं. नाही नाही हे घे.
आता यो बाई काय नाही बोल आता, आता बोल.
हा
या आता पब्लिक आहे.
हो. आता इथे दिसतंय बघ चांगलं. बोल बोल बोल.